दादा, ऐक की.
बोल की.
लग्नाआधी तुला कोण गर्लफ्रेंड होती काय?
तुला का माहीत नाही का? तू का घराच्या बाहेर राहत होतीस का? तू पण घरातच होतीस की. कुठली गर्लफ्रेंड का बिलफ्रेंड, कोण नव्हती मला गर्लफ्रेंड.
अरे, तरी पण एखादी असेल की. मला सांग, मी कुणाला सांगत नाही.
नाही नाही, गर्लफ्रेंड बिलफ्रेंड कोण नव्हती मला, अजिबात गर्लफ्रेंड नव्हती.
अरे दादा, तू दिसायला एवढा हँडसम आहेस म्हणल्यानंतर असेल की एखादी गर्लफ्रेंड तुला.
सांग नको कोणाला, तुला सांगतो. होती एक गर्लफ्रेंड, संगीता नाव होतं तिचं.
हे बघ हे व्हिडिओ. आता दिवाळीला मला 5000चा ड्रेस घे, नाहीतर हे व्हिडिओ वहिनीला दाखवणार.
मला घरात सुद्धा कोणावर विश्वास ठेवा ह्या पात्रतेचं राहील नाही आमच्या घरात, घरात सुद्धा.
काय हो, कुणाला घ्यायलाय 5000चा ड्रेस?
कोणाला घ्यायला 5000चा ड्रेस म्हणजे माझ्या बहिणीला घ्यायलो 5000चा ड्रेस.
तुम्ही तुमच्या लाडक्या बहिणीला 5000चा ड्रेस घ्यायला म्हणल्यावर मला 10,000ची साडी पाहिजे.
तुम्ही लय हसू नका रे आज माझ्या परिस्थितीवर. देव तुम्हाला वर गेल्यावर गरम तेल तेलात तळते तुम्हाला. 15,000 रुपये ना घरबुड.